अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुचरित्र ग्रंथामधला चौदावा अध्याय याचं महत्त्व काय आहे, तो का वाचावा, कशासाठी वाचावा, त्याची पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण आपल्याला माहिती आहे की आपण गुरुचरित्रातले बरेच प्रत्येक अध्यायाला प्रत्येक अध्यायाला त्याचं जास्त त्याचं महत्त्व आहे आणि प्रत्येक अध्यायामध्ये काही ना काही आपल्या विषय, आपल्या संकटाविषयी किंवा आपल्या दुःखाविषयी त्याच्याशी निगडीत आपण आहोत आणि तो अध्याय कोणता अध्याय आपल्या आयुष्यामध्ये कोणती अडचण आहे आणि आपल्या अडचणीसाठी आपण कोणते अध्याय वाचायला पाहिजे. त्याच्यामुळे गुरुचरित्र वाचते वेळेस कधीही आपण जो मराठी तुम्हाला संस्कृत नाही कळत, तुम्ही मराठीमधून त्याचा भावार्थ वाचा, म्हणजे आपल्याला कळेल की आपल्यासाठी कोणता अध्याय योग्य आहे, आपल्या आपल्यावर जे प्रॉब्लेम आहे, आपल्यावर जो आता संकट आहे उद्भवलेलं, त्यासाठी आपण कोणता अध्याय वाचला पाहिजे तो तुम्ही अगोदर समजून घ्या आणि नंतर तुम्ही तुमच्यासाठी जो अध्याय योग्य आहे त्यासाठी तो अध्याय तुम्ही वाचत राहा. कमीत कमी पाच सहा महिन्याची ही सेवा तुम्ही करायची. एक अध्याय वाचायला फक्त पाच दहा दहा मिनटं लागतील, पण तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल याच्यात काही शंका नाही आहे. त्यासाठी मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की अठरावा अध्याय आर्थिक संकट असेल, लक्ष्मी स्थिर राहत नाही, कष्टाचं फळ मिळत नाही आहे, येणारा पैसा घरामध्ये टिकून राहत नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला अठरावा अध्याय वाचायचा. पण चौदावा अध्याय कशासाठी वाचायचा? तर चौदा अध्याय आपण वाचतो तो म्हणजे आपल्या गुरूंची साथ आपल्याला मिळावी यासाठी आपण वाचतोच. गुरूंच्या चरणी आपल्याला कुठे ना कुठे आपण आपल्या गुरूंशी जुडून राहावं, गुरूंची साथ आपल्याला मिळावी त्यासाठी आपण हा अध्याय वाचला पाहिजेच. म्हणजे गुरु आपल्या गुरु म्हणजे आपले कोण? श्री स्वामी समर्थ महाराज दत्त अवतार. आपला त्यांच्यावर विश्वास पाहिजे, पण आपण जी सेवा करतो त्या सेवेवर पण आपला तितकाच विश्वास पाहिजे. तुम्ही जर सेवेवर पूर्ण श्रद्धेनं सेवा केली, हा मी ही सेवा करणार, पण पॉझिटिव्हिटी तुम्ही तुमच्या अंग मनात जितकी ठेवताना तितकी सेवा तुमची त्या सेवेचं तुम्हाला तितकं फळ मिळत असतं. त्याच्यामुळं आपण जर आपल्या गुरुवर अतूट श्रद्धा ठेवायची, आपल्याला माहिती आहे की आपले गुरु आपल्याला कोणत्याही संकटातून ते काढणार आहेतच, मार्ग ते आपल्याला दाखवणार आहेतच. तुम्ही आता कोणतं एखादं काम करता आणि ते काम तुमचं होतच नाही आहे, तुम्ही सेवा करता, तुम्ही उपासना करता, तुम्ही आरत्या करता, तुमचं काम होतच नाही आहे, तर नाराज न होता असं समजायचं की हे काम आपलं आत्ता होत नाही, कारण त्या कामाची आता योग्य वेळ आलेली नाही आहे. पुढे आपल्या स्वामींनी आपल्यासाठी काहीतरी चांगलं आपल्यासाठी मांडून ठेवलेलं आहे, त्यासाठी आपलं हे आपल्याला आता हे जे अडत अडचणी येतात ना ते त्यासाठीच येतात, कारण पुढं तुमचं अजून चांगलं होणार आहे, त्याच्यामुळे अजून चांगली सेवा करा तुम्ही. तर हा अध्याय आपण वाचायचा, कशासाठी वाचायचा? तर आपले कोणतेही उद्भवलेले संकट, आता तुमच्यावर जे उद्भवलेले संकट आहे त्यासाठी तुम्ही हा अध्याय वाचू शकता. कारण अचानक संकट येतं, आपल्याला माहिती नसतं, कारण संकट सांगून येत नसतात, अचानकच येत असतात. त्याच्यामुळे ते अचानक आलेलं संकट त्याच्यातून कसा मार्ग काढावा, काय करावं, काय सुचत जर नसेल तर हा अध्याय तुम्ही लगेच वाचायला सुरुवात करा. तुमच्याकडे ग्रंथ नाही आहे, तुमच्याकडे छोटा, कारण आपल्याला माहिती आहे की मोठा ग्रंथ आपण घेऊ शकत नाही, छोटा अठरावा अध्याय चौदावा अध्यायाची छोटीशी पोथी मिळते. तुमच्याकडे नाही आहे, तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, यूट्यूबवर बघून तुम्ही वाचा, पण लगेच वाचायला सुरुवात करा. संकल्पयुक्त वाचा. त्याच्यामुळं आपल्यावर अचानक उद्भवलेलं संकट याच्यासाठी पण आपण हा अध्याय वाचू शकतो. त्याच्यानंतर हितशत्रूचा त्रास, कारण तोंडावर गोड बोलणारे खूप असतात, खूप. तुमचं कसं आपण रडून ऐकतात, बाहेर हसून सांगतात, असे व्यक्ती खूप असतात, खूप जवळचे लांबचे जे नाही ते असतात. बघा, संकटाच्या वेळेस तुम्हाला कोणी काम येणार नाही, कोणीच येणार नाही, फक्त स्वामी समर्थ तुम्हाला काम येणार आहेत, आपले गुरु आपल्याला काम येणार आहेत. त्याच्यामुळे हितशत्रूंचा जर त्रास असेल, तुम्हाला एखादा व्यक्ती खूप परेशान करत असेल, आपल्याला त्याच्यापासून खूप त्रास होत असेल आणि काय करावं काही सुचत नसेल, तर तुम्ही हा अध्याय तुम्ही त्याच्यासाठी पण वाचू शकता. तर हा अध्याय पण वाच, त्याच्यासाठी पण हा अध्याय वाचा. त्याच्यानंतर प्रापंचिक अडचणी, अडचणीसाठी पण तुम्ही हा अध्याय वाचायचा. प्रतिदीर्घ आयु, बघा, प्रति प्र प्रदीर्घ म्हणजे आजार, खूप जुना आजार असेल आणि त्या आजारातून आपली सुटकाच होत नाही आहे. एखाद्या व्यक्तीला होतं ना की सारखं आजारी पडायची सवय असते, सारखं काही ना काही काही ना काही काही ना काही चालूच असतं, घरातली व्यक्ती कदरली असतात आणि तो स्वतः व्यक्तीसुद्धा, कारण कोणाला म्हणजे कोणालाच वाटत नाही ना की मला माझ्यासारखं दुखावं म्हणून. पैसा तर जातो, मानसिक त्रास पण होतो, घरातले व्यक्ती परेशान होतात, म्हणजे आपण सगळीकडून वेड्यात येतो. तर आजार एखादा असेल किंवा एखादा आजारी व्यक्ती हॉस्पिटलमध्ये असेल तर तुम्ही हा अध्याय त्यासाठी पण वाचू शकता. त्याच्यानंतर अकाल मृत्यू योग, कारण मृत्यू हा कधी सांगून येत नसतो, अचानकच येत असतो. सांगून जर आला असता तर सगळे अगोदर सावध झाले असते, खाऊन पिऊन टामटूम आयुष करून राहिले असते की आपल्याला नाही, आपले इतके आपल्यापाशी इतके दिवस आहेत, खाऊन घ्या, आयुष करा. तर मृत्यू कधीच सांगून येत नसतो, त्याच्यामुळे आपल्याला मृत्यू यायला पाहिजे. म्हणजे बघा, ती गोष्ट सत्य आहे, ती कधी ना कधी येणारच आहे, पण आप जेव्हा येईल, आता कसे काही काही लोक ॲक्सिडेंटमध्ये मारतात, कोण कोणी असे अचानकच म्हणजे त्रासदायक त्यांचं मरण येत असतं, तसं येऊ नये आपल्याला. आपण स्वामींचं नामस्मरण घेता घेता चांगल्या यानं जावा, कोणाला त्रास आपला होऊ नये, असं आपलं चांगलं मरण यावा किंवा अपमृत्यू कधी येऊ नये.
ॲक्सिडेंटमध्ये किंवा आपण काही काही लोक आत्महत्या करतात, असं असं मरण येऊ नाही, त्यासाठी पण तुम्ही हा अध्याय वाचायचा. त्याच्यानंतर ग्रह गृह ग्रहसौख्य म्हणजे आपल्या घरामधलं जे सुख आहे, समृद्धी आहे, आनंद, आरोग्य, वैभव जे आहे ते आपल्या घरात राहावं, घरात सुख समृद्धी राहावी, त्यासाठी पण तुम्ही घरात म्हणजे जास्त नको पण समाधानी आपण घरामध्ये राहावं, आपलं घर, आपल्या घरातली व्यक्ती समाधानी राहावे असं तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला घरामध्ये अशा अशांतता वाटत असेल, निगेटिव्हिटी खूप घरामध्ये आहे असं वाटत असेल, काही ना काही घरामध्ये आपल्या आहे असं तुम्हाला काही वाटत असेल, वास्तुदोष काही घरामध्ये असतील तर तुम्ही हा अध्याय पण त्यासाठी तुम्ही वाचू शकता. खूप खूप प्रभावी आहेत. पण ग्रंथ घेऊन वाचायचा नाही, मोठा ग्रंथ असतो, विटाचंडाची भीती असते, त्याच्यामुळं छोटी पोथी मिळते. हे बघा कशी दिसते पोथी, चौदा अध्यायाची अशी दिसते. तर ही आणायची आणि ही वाचायला सुरुवात करायची. कधीही वाचा, कधी आजपासून जर जेव्हा हा व्हिडिओ बघता, व्हिडिओ बघितल्यानंतर वाचायला सुरुवात करा तरी चालतं. दिवसभरातून कधीही वाचू शकता. खाण्यापिण्याचे काही नियम नाही, फक्त वाचते वेळेस देवापाशी बसायचं, दिवा बत्ती लावायची आणि वाचायला सुरुवात करायची. संकल्पयुक्त ही सेवा तुम्ही करू शकता. संकल्प करा, संकल्प जर केला तर सहा महिने कंटिन्यू ही हा ग्रंथ तुम्ही वाचायचा, किंवा तुम्ही कायमस्वरूपी तुम्हाला वाचायचा असेल तर संकल्प करायची गरज नाही आहे, कारण मला वाटतं कायमस्वरूपी आपण वाचायलाच पाहिजे, कारण आयुष्यात अडच अडीअडचणी येतच असतात, कारण आयुष्य हे कधी सुखाचं कधी दुःखाचं असतं. चार दिवस सुखाचे, चार दिवस दुःखाचे, त्याच्यामुळं पाच मिनटं काय पाच मिनटं कधी आपण काढू शकतो, त्याच्यामुळं कधीही तुम्ही हा ग्रंथ वाचू शकता. तर नक्की वाचायला सुरुवात करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.